Rashtrawadi Congress पक्षाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या सूनबाई वैष्णवी हगवणे यांचा हुंडाबळीतून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. खरं तर राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबियांकडून वैष्णवी यांच्या माहेरच्या लोकांना 2 कोटी रुपयांची सुद्धा मागणी करण्यात आली होती. खरं तर त्यांचं ज्यावेळेस लग्न ठरलेलं होतं त्यावेळेस त्यांनी तब्बल 51 तोळे सोनं, चांदीची भांडी आणि त्याचबरोबर एक फॉर्च्युनर कार सुद्धा दिलेली होती. नेमकं याविषयी महिलांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. ताई, आपण बघतोय की वैष्णवी हगवणे यांनी सासरच्या छळास कंटाळून आत्महत्या केलेली आहे, काय प्रतिक्रिया?
वैष्णवी हगवणे हिचा 6 दिवसांपूर्वी हुंडाबळीमुळे मृत्यू झाला. खरं तर हा मृत्यू नाही तर हा खून केलेला आहे तिच्या सासरच्या मंडळींनी. त्याचा तर समस्त आम्ही महिला वर्ग निषेध आणि संताप व्यक्त करतो, कारण अशी घटना पुण्यामध्ये घडते आणि एवढ्या काय म्हणतात मोठ्या परिवारामध्ये दिलेल्या मुलीच्या बाबतीत हे घडतं, हे खरंच दुःखद घटना घडलेली आहे. आणि खरं पाहायला गेलं तर आईवडिलांनी सुद्धा अशा पद्धतीने हुंडा देणं हे चुकीचं आहे. कायद्यात सुद्धा ते चुकीचं आहे. हुंडा देणं आणि घेणं हे दोन्हीही कायद्याच्या चौकटीच्या बाहेरच्या गोष्टी आहेत. त्यामुळे पालकांनी सुद्धा या गोष्टी टाळल्या पाहिजे. आणि मुळात आपल्या मुलीला जर इतका त्रास होत आहे तर हा त्रास लक्षात घेऊन मुलीचा जीव वाचवणं ना तर हुंडा देणं हा त्याच्यावरती उपाय नक्कीच नाहीये. प्रत्येक पालकांनी खरं तर यातून हाच धडा घेतला पाहिजे की तुम्ही हुंडा दिला नाही पाहिजे, कारण या हगवणे जे ही कुटुंबीय आहेत ह्यांची भूक काही संपलीच नाही याच्यामध्ये. ते मागत राहिले, मागत राहिले आणि कसपटे जे वैष्णवी हगवणेचे आई वडील आहेत त्यांनी त्या मागण्या पूर्ण ते करत गेले, परंतु याच्यात मुलीचा विचार झालाच नाही की तिला दुःख काय, तिला त्रास काय, तिचा छळ काय होतोय, ह्या सगळ्याकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं. आणि ती खरं तर वैष्णवी हगवणे या सगळ्या प्रकरणामध्ये एकटी पडली. ना आई वडिलांचा आधार आणि ज्याच्याशी प्रेमविवाह करून लग्न केलं, आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, त्या नवऱ्याने सुद्धा प्रचंड मानसिक शारीरिक छळ केला. आत्ता तिचा मृत्यू झाला तेव्हा पोस्टमार्टममध्ये त्या रिपोर्टमध्ये सुद्धा आलेलं आहे की तिच्या अंगावरती खूप मोठे लाल रंगाचे चट्टे आहेत, प्रचंड मारहाण केलेली आहे याच्यामध्ये. आणि असं असताना सुद्धा हे सगळ्या गोष्टींची आईवडिलांना कल्पना असताना सुद्धा जर आई-वडील आपल्या मुलीला नांदण्यासाठी तिथेच ठेवत असतील तर हे खरं तर खूप अयोग्य आहे. पालकांना खरंच विनंती आहे, ज्या पालकांना मुली आहेत खरं तर त्या पालकांनी याबाबत गांभीर्यानं बघितलं पाहिजे, आपल्या मुलीला होणारा त्रास हा लक्षात घेतला पाहिजे आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. केवळ समाजाच्या खोट्या इभ्रतीसाठी, प्रतिष्ठेसाठी आपण आपल्या मुलींचा जीव बळी नाही दिला पाहिजे. आपल्या मुली आपण अक्षरशः फुलाप्रमाणे लहानाच्या मोठ्या करतो, ते यासाठी नक्कीच नाही. आणि याच्यातनं मला हेच सांगायचं आहे की आपण आपल्या मुलींसाठी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एक बाप म्हणून, एक आई म्हणून समाजाचा कोणताही विचार न करता त्या सगळ्या खोट्या प्रतिष्ठेला झुगारून खरं तर आज हे वैष्णवी हगवणेच्या प्रकरणातून प्रकर्षानं जाणवलं की इथं कुठंतरी पालकांची पण चूक आहे आणि त्या सासरच्या मंडळींची तर अत्यंत निष्कृत्य केलेलं आहे, त्यांची तर खूप मोठी याच्यामध्ये चूक आहे. त्यांना कठोरातली कठोर शिक्षा याच्यामध्ये झाली पाहिजे, जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे. कारण जो आपला हुंडाबंदी कायदा आहे त्याच्यामध्ये केवळ 5 वर्षाची शिक्षेची तरतूद आहे. तर ह्या कायद्यामध्ये सुद्धा बदल करणं खूप गरजेचं आहे. अतिशय कडक कायदे करणं याबद्दल अपेक्षित आहेत. कारण आता सुद्धा समाजामध्ये सगळीकडे हुंडा घेतला जातो, हुंडा दिला जातो आणि हे प्रकार अजूनही थांबलेले नाहीयेत. कारण हे असं हुंडा देणं घेणं हे कधी बाहेर येतं? जेव्हा एखादीचा जीव जातो तेव्हा, तेव्हा समाजाला जाग येते, तेव्हा प्रशासनाला जाग येते. आणि याच्यामध्ये पोलीस सुद्धा तेवढेच दोषी आहेत. कारण पोलिसांनी वेळीच ह्या गोष्टीवरती जर कारवाई केली असती तर आज वैष्णवी हगवणे ही आपल्या सोबत असती. तिचं 8-9 महिन्याचं लहान तान्हं मूल आज अनाथ झालं नसतं, ते आज आईबरोबर दिसलं असतं. पण दुर्दैवानं आपल्याला म्हणायला लागेल की यामध्ये पोलिसांनी खूप निष्काळजीपणा केला, हलगर्जीपणा केला. केवळ कुणाच्या तरी वरदहस्तामुळे, दबावामुळे त्यांनी वैष्णवी हगवणेनी केलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं आणि हेच सेम टू सेम त्यांच्या मोठ्या सुनेच्या बाबतीत पण केलं. आणि याच्याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी कडक पावलं उचलली पाहिजे. पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले पाहिजे. जेव्हा महिला तक्रार करायला येते ना, नेमके पोलीस त्यावेळी त्या महिलेच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करतात.
ताई, 21व्या शतकात देखील हुंडा पद्धत आहे, फक्त त्याचं स्वरूप बदललंय असं वाटतं का?
हो, नक्कीच स्वरूप बदललेलं आहे.
कारण या प्रकरणामध्ये आपण बघतोय की फॉर्च्युनर गाडी, 51 तोळे सोनं, चांदीची भांडी.
हो हो, खरंच अगदी लज्जास्पद गोष्ट आहे ही. अशा प्रकारच्या वस्तूंची देवाणघेवाण करणं आणि ते मागणं म्हणजे भिकारीला सुद्धा लाजवेल अशी गोष्ट या हगवणे कुटुंबियांनी याच्यातून केलेली आहे. आज 21व्या शतकामध्ये मुलींना लहानाचं मोठं करताना आपण त्यांना उच्च शिक्षित करतो का, तर त्या स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे आणि त्यांना कुटुंब सांभाळता आलं पाहिजे. ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून फक्त मागण्याची भूमिका आहे, फक्त ओरबाडण्याची भूमिका दिसते आहे. मग ती मुलगी जर 1 लाख रुपये कमवत असेल तर त्याच्यातला हिस्सा सुद्धा सासरच्या मंडळींना हवा आहे. मग तो असा विचार होत नाही त्याच्यामध्ये की बाबा लहानाचं मोठं आई वडिलांनी केलेलं आहे तर त्या मुलीची, लग्न झालेल्या मुलीची जबाबदारी आई वडिलांप्रती सुद्धा आहे. तिथे सुद्धा तुम्ही तिच्या पगारावरती पण हक्क दाखवता, हुंडाही मागता. म्हणजे लग्न करण्याची गरज फक्त मुलीकडची आहे का? तर लग्न करण्याची गरज ही मुलीकडची पण आहे आणि मुलाकडची पण आहे. परंतु आपल्या समाजात हे दिसत नाही. जणू काय फक्त मुलीलाच गरज आहे लग्न संस्था टिकवण्याची. अशा पद्धतीने आपला समाज बनलेला आहे आणि याच्यावरती खरोखर बदल असणं अपेक्षित आहे. आणि हे बदल कोण घडवू शकतं? तर मुलीचे आई वडीलच घडवू शकतात. ठामपणे त्यांनी नकार दिला पाहिजे की मी कोणताही हुंडा देणार नाही, माझी मुलगी उच्च शिक्षित आहे, चांगली कमावती आहे, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने लग्न करा. आपण देतो ना म्हणून ही हुंडा पद्धत बंद होत नाहीये.
ताई, आपण बघतो की हा जो विवाह झालेला होता तो प्रेमविवाह होता आणि प्रेमविवाहामध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हुंडा घेतला.
खरं तर खूप धडकी भरणारी बातमी आम्ही गेले 4 दिवस झाले रोज प्रत्येक वेगवेगळ्या माध्यमांमधनं बघत आहोत.
आणि खरं तर हा विवाह होता, हा प्रेमविवाह होता का पैसा विवाह होता, हाच खरा मोठा प्रश्न आमच्यापुढे उभा राहिला. कारण जर एखाद्या माणसाने तिच्यावरती जर प्रेम केलं असतं तर निश्चित अशा प्रकारचा छळ, आर्थिक छळ म्हणा, मानसिक छळ म्हणा किंवा अशा प्रकारची वागणूक तिला दिली नसती. वारंवार जो मुद्दा उपस्थित केला जातोय की एवढा पैसा दिला गेला, फॉर्च्युनर दिला गेली, मला प्रश्न असा पडतो की या माणसाला जर का या मुलीने एवढी गोष्ट सहन का केली? वास्तविक पाहता आपण 21व्या शतकाकडे जात असताना मुलींना आपण सक्षम करतो, सबलीकरण करतो मुलींचं. या सगळ्या नुसत्या बोलायच्याच भाषा आहेत का? कायदे कुठे गेले? जेव्हा 6 महिन्यापूर्वी महिला आयोगाकडे याची तक्रार गेली होती, महिला आयोग झोपलेलं होतं का? महिला आयोग नक्की करताय काय? कारण आजपर्यंत जर आपण एक कॉमन पीपल म्हणून, आम्ही कॉमन पीपल म्हणून आपल्याशी बोलत आहोत, कॉमन माणसांशी जर आपण बोलत गेलो ना तर महिला आयोगाकडनं कुठल्याही प्रकारे सक्षम कार्यवाही केल्याचं आजपर्यंत आमच्या निदर्शनास आलेलं नाही. आमची आपल्या माध्यमातून एक स्ट्रॉंग अशी मागणी आहे की महिला आयोग हे जे पद आहे हे निपक्षपाती पद असावं. इथे कुठलाही राजकारणी व्यक्ती त्या पदावरती असू नये. कारण प्रत्येक वेळेला काय होतं, कुठल्या तरी केसेस घडतात, त्याच्या मागे काहीतरी राजकारण येतं, कोणीतरी दादाबाबा येतात, ह्या सगळ्या केसेस दाबल्या जातात. 2 दिवस आपल्यासारखी मीडिया प्रत्येक बातमी खूप चांगल्या प्रकारे लावतात, पण त्यानंतर ह्याचं पुढे होतं काय याची कधीच बातमी येत नाही. काल रेप केलेला, काल खून केलेला आज बिनधास्तपणे कुठल्या तरी पक्षाच्या बॅनर खाली दिसतो, याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट कुठलीच नाहीये. आज जेव्हा ते 9 महिन्याचं मूल आम्ही बघतो तेव्हा खरंच पोटात तुटतं. ह्या सगळ्या गोष्टी होतील हो तुमच्या, पण त्या लेकराला त्याची आई आता आयुष्यात कधीच मिळणार नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि याच्यावरती सरकारनी सरकार म्हणून पावलं उचलली पाहिजेत. एखादी महिला जेव्हा तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला जाते तेव्हा खरंच ती तक्रार किती सिरियसली घेतल्या जाते याच्यावर पण विचार झाला पाहिजे. महिला दक्षता कमिट्या ज्या फक्त पोलीस स्टेशनला कागदावरती आहेत त्यांना सरकार ऍक्टिव्ह का करत नाहीये? या प्रश्नाचं उत्तर आम्ही गेले कित्येक दिवस झाले विचारतो, पण याला कुठे कोणाला इच्छा नाहीये किंवा वेळही नाहीये या गोष्टींमध्ये काम करण्यासाठी. घटना घडते, त्याचं काहीतरी थातुरमातुर गोष्टी होतात. बरं, आज एवढी मोठी घटना घडली आहे, त्या मुलीला एवढं मारण्यात आलंय, तिचा PM report आपण सगळे वाचतोय आणि पिता पुत्र गायब आहेत आणि कोणाला सापडत नाहीयेत. केवढी मोठी शोकांतिका आहे. याला म्हणायचं काय नक्की? राजकारण आहे, पोलीस कोणाशी मिळालेले आहेत, फॅमिली कोणाशी मिळालेली आहे, का ते त्यांच्याच घरात दडून बसलेले आहेत पण योग्य वेळी ते बाहेर येणार आहेत? हे सगळं अंगावर काटा आणणार आहे. आणि पुन्हा एकदा वारंवार या गोष्टी नमूद होत आहेत की खरंच आमच्या मुली सुरक्षित नाहीयेत.
ते आपण बघतो की अशा पद्धतीने ज्यावेळेस महिलांवरती अत्याचार होतात, हुंडाबळीच्या अशा घटना घडतात, त्यावेळेस महिलांनी सुरुवातीला कोणती पावलं उचलावीत असं वाटतं?
हां, महिलांनी सर्वात जास्त आधी तर तिच्या आई-वडिलांनी किंवा तिच्या घरच्या लोकांनी तिला पूर्ण सपोर्ट केला पाहिजे.
सपोर्ट नसल्यामुळे ती परत परत तिला सासरवर डिपेंडंट राहायला लागतं आणि त्यामुळे ह्यांना हे सगळं एवढं करणं जमलं. जर तिच्या आईवडिलांनी पैसे न देता तिला सपोर्ट करून तिचं एक नवीन जीवन तिला दिलं असतं, तर मला वाटतं एवढं मोठा प्रॉब्लेम आला नसता. प्रेम प्रकरण असतं तर प्रेमाच्या वेळेला प्रेम आंधळं असतं आपण म्हणतो आणि तसंच तिने पण प्रेम केलं आणि तिला चांगल्या कुटुंबात ती गेली. पण ते कुटुंब, आपण कधी कधी पैसे बघून आपल्या मुलीचं लग्न करतो, त्याऐवजी कर्तृत्ववान मुलगा जर असेल तर कुठल्याच मुलीच्या बाबतीत असं घडत नाही. असं हजारा मुलींच्या बाबतीत घडलेलं असेल, पण आज आता फक्त हिचं आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे आलेलं आहे, कारण की ही मोठ्या याच्या होती. गरीब घरात तर काय होतं, मारून पण टाकतात, पण ते कोणाला काही कळत नाही. तर असं होऊ नये आणि आईवडिलांनी आपल्या मुलीला पूर्ण सपोर्ट केला पाहिजे, तिला व्यवस्थित संस्कार दिले पाहिजेत आणि त्यामुळे ती बिनघाबरता याचा विरोध करता आला पाहिजे तिने.
ते आपण बघतो की प्रेमविवाह होता असं म्हणतायत, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हुंडा,
हे मला एवढं समजतं की प्रेमविवाह असो किंवा अरेंज मॅरेज असो, पण नवऱ्याने पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि ती माहेरी गेली आणि माहेरी काही तक्रारी सांगितल्या तर त्या आई-वडिलांनी काळजीने त्याला सपोर्ट दिला पाहिजे आणि त्याच्यावर काहीतरी निर्णय चांगला घेतला पाहिजे.
ते कुठेतरी आपली म्हणजे संरक्षण यंत्रणा असेल किंवा डिपार्टमेंट असेल, कुठेतरी महिलांची सुरक्षा करण्यासाठी कुठेतरी कमी पडते असं वाटतं.
सुरक्षा तर पोलिसांकडनंच कमी पडते असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हे मोठे मोठे लोक जे आहेत हे सगळी दडपशाही करतात. आणखी आता तिची हे घेतली तक्रार पोलिसांनी आधी घेतली नाही, का घेतली नाही हे चुकीचं आहे. आणि मुख्य म्हणजे आईवडिलांचे जरी हे असलं तरी माझं स्पष्ट मत आहे त्या नवऱ्या मुलाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, कारण तोच त्याला कारण आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
म्हणजे कशा पद्धतीची अशा घटना घडू नयेत म्हणून कशा पद्धतीची यंत्रणा असणं अपेक्षित आहे?
महिलांना हे द्यायला उभं केलं पाहिजे. महिलांचीच एक अशी संस्था, संघटना तयार करावी की या अशा गोष्टी घडतात त्या त्या पाठीशी उभ्या राहतील.
संघटना.
आई वडील असतात नसतात, लांब असतात, काही वेळेला गोष्टी त्या घडू शकत नाहीत, पण अशा वेळेला महिलांनी पण एकत्र येऊन ही आपली संघटना उभी करावी आणि सरकारने त्यांना पाठिंबा द्यावा, असं माझं स्पष्ट मत आहे.
काकू, महिलांवरती आता असे अत्याचारच होऊ नयेत यासाठी काय करावं?
अत्याचार होऊ नये ह्याच्यासाठी सामाजिक जागृती पाहिजे. समाज, आता नेबर्स हे सगळे इमिडिएट म्हणजे नेबर्स असतात.
नेबर्स पण त्यांना त्या पोरीला सपोर्ट करायला पाहिजे होतं. आणि परत ते नेबर्स तिच्या आई वडिलांना सुद्धा सांगून तुम्ही तुमच्या मुलीच्या काळजी घ्यायला पाहिजे, ती फार कठीण प्रसंगी आहे, प्रसंगात आहे, तिला जीव वाचवायचं आणि त्यांना तुम्ही पैसे पुरवायचं आधी करायचंच नाही. त्यांनी मागणी केले, ह्यांनी पैसा पुरवले, म्हणजे आई वडिलांची चूक आहे. कशाला त्या अशा नीच माणसांना पैसे द्यायचं?
कुठेतरी मुलांचा हट्टही कुठेतरी यामागे कारणीभूत आहे असं वाटतं.
मी पहिल्यांदा सांगते, हे प्रेमविवाह, हे प्रेमविवाहामध्ये त्या मुलीने तो मुलगा कसा आहे त्याच्या परीक्षा करून प्रेम करावं. प्रेम हे भावनिक ह्याच्यावर नाही. आणि मुलांचे कसं असते, हा पार्टी स्ट्रॉंग आहे तर ते ते मुलींना आम्हाला देणार नाही, तर त्यावेळी मुलींना असं प्रेमामध्ये बळी पडतात, प्रेमाच्या बेडीमध्ये. आणि ते प्रेम, मुली जरा इमोशनल जास्त असतात, इमोशनला बळी पडून ते प्रेमाच्या स्वीकार करतात. आणि त्यावेळी आई वडिलांनी जरी नको म्हटलं तरी सुद्धा ते हट्ट धरतात, मी ह्याच्याशीच लग्न करून घेते. ह्याच्यात ते मुलीचे पण चूक आहे. प्रेम करताना माणूस कसा आहे, नुसतं त्याचे श्रीमंती, त्याचे वैभव, त्यांच्या अमुके तमुके प्रतिष्ठा हे बघून मुली बळी पडतात. आंतरजातीय विवाहामध्ये सुद्धा असंच होतो. त्याच्यामुळे मुलींना आपण असं शिक्षण द्यायला पाहिजे की तू विवाह, तू स्वतंत्र निर्णय घे, पण पूर्ण विचारपूर्वक करा. तो मुलगा कसा आहे, तो ह्यांना आपल्याला काय श्रीमंतच मुलगा पाहिजे, अमका गाडीच पाहिजे, फ्लॅटच पाहिजे, हे असं मुलींच्या अपेक्षा जे आहेत अशामध्ये ते फसतात. एखादी मुलगा कर्तृत्ववान आहे, त्याला काही घर नाही दार नाही, तूही कर्तृत्ववान आहे ना, दोघे मिळून तुमचे संसार उभा करा. असं मुलींनी पण निर्णय घ्यायला पाहिजे, विचार करायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करायला पाहिजे. आणि मोठ्यांच्या घरात एकदा मुलगी दिला समजा, मग ती त्यांच्या प्रेशरच्या अंडर जाते. सामाजिक प्रेशर आहे, त्यांच्या इभ्रती आहे, आई वडील सुद्धा त्यांना भीतात. त्या मुलीला घरी आणलं तर ह्यांची आपल्यावर धाड पडेल, आम्हाला त्यांनी नुकसान करतील, आमच्या इतर मुलांना नुकसान करतील, हे सगळं त्यांच्या आई वडिलांच्या मनात पण येतात. हे सगळे सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे. आणि सामाजिक समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीने त्या मुलीला सपोर्ट द्यायला पाहिजे. असं नाही नावं ठेवतात, काय म्हणते मुलगीला ती दिले, ती परत आली, असं झाली, ती मुलीचं चूक असेल. कुणाचे चूक आहे कुणालाही माहिती नाही. खरं मग चूक आहे ते नवऱ्याचे आणि ते नवऱ्याची आईवडिलांची. आणि परत दुसरं चूक म्हणजे मुलीच्या आईवडिलांची. तिने ज्यावेळी आली तिने तिला पाठवायचं नव्हतं, पाठवायचंच नव्हतं. कशाला पाठवायचं? आपल्या मुलीचे जीव महत्त्वाचे आहे का ह्यांचे हे महत्त्वाचे आहे?
मी प्रत्यक्ष एका म्हणजे जोडप्याचं बघितले. अरेंज मॅरेजच होता, अरेंज मॅरेजच होता. ती सासूसुद्धा माझ्या ओळखीची होती आणि मुलगी इतकं छान छान होती, खूप छान. आणि ते मुलाकडे दोष होता. दोष म्हणजे काय, आईच्या अंडरच होता तो आणि त्याच्या डोक्याला थोडं प्रॉब्लेम होता. आणि आईने काय करायची, सगळं एकूण एक काम तिला लावायची. ती पण BA वगैरे असं झालेली मुलगी होती. आणि सारखे भांडण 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 तिने मला सुनेचे सांगत होती. आणि मग शेवटी तिला घरी पाठवून दिले. तिला सावत्र आई होती, ती पोरगी तरी काय करणार. तर मग मी म्हटले तिला, तू गंभीरपणे राहा, तू खंबीरपणे राहा. मग परत ते मुलगा माझ्याकडे आला, काकू मी काय करू? मी म्हटले तुला तुझ्या मुलीच्या बायकोला आणून घे, दोघं नीट संसार करा, सगळं सांगितलं. पण परत ते काय झालं नाही, ती गेली. आणि ती मग डायव्हर्स घेतली ती मुलगी. डायव्हर्स घेताना सुद्धा ह्याने तिला धमकी दिली. आणि डायव्हर्सच्या केस चालू असताना ती इथं यावं लागायचं ना, मग कुठं राहणार ती? मग ती माझ्याकडे आली. मी म्हटले माझ्या घरात ठेवून घेते तुला, तू सगळं हे करून तुझ्या मोकळं करून घे, या घरात येऊ नको, तुझ्या तू हे झट. आणि तिथं झटली, डायव्हर्स घेतली, ती गेली. म्हणजे समाजातल्या नेबर्ससुद्धा अशा मुलींना सपोर्ट द्यायला पाहिजे.
ताई, बघतोय की 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह होतो आणि त्यानंतर आता थेटपणे ही विवाहिता आत्महत्या करते.
हे चुकीचं आहे. दहेजच नाही घेतलं पाहिजे. हुंडा हा घेतलाच नाही पाहिजे घरच्यांकडून. मला 2 बहिणी आहेत मोठ्या आणि मी एक तिसरी आहे. हे चुकीचं आहे आणि प्लस जे त्या ताई होत्या त्यांनी हे पोलिसांना पहिलेच क्लिअर करायला पाहिजे होतं. असं घाबरून बसून घाबरायचं नाही, डायरेक्ट क्लिअर करायचं की हा मला हा मारतोय. तुम्ही असं शांत बसले तर ते अजून फायदा घेणार ना, अजून काहीतरी गोष्टी मागणार, तुम्हाला अजून काय काय ब्लॅकमेलिंग करणार, तुमची फॅमिली घाबरून तुम्हाला देणार पण, पण तुमचा पण जीव घाबरतोच ना. मग हे चुकीचं आहे. आणि मेन म्हणजे गर्ल सेफ्टी पाहिजेच पोलिसांची म्हणा, पोलिस पण ऐकून घ्यायला पाहिजे. पोलीस काय करतात, जरा काम आहे, फाईल्स आहेत, हे हे चुकीचं आहे. माझ्या घरी एक होता सीन की माझं जे साईडचे होते त्यांना त्यांच्या सुनाला हाकलून दिलं, त्या रस्त्यावरती बसल्या होत्या आणि त्या प्रेग्नेंट होत्या मेन म्हणजे. हे लय वेळा, खूप वेळा असं म्हणजे साईड अख्खं पुण्यात मी तर म्हणते चेक केलं पाहिजे सगळ्यांनी की काय पोलीस आहेत की नाही. पोलीस बघतात, असं पण नाही पोलीस बघत नाहीत, बघतात आणि ती सेफ्टी दिली पण पाहिजे आणि ते मुलींनी सांगितलं पण पाहिजे. आणि सगळं फॅमिली आत्ता सगळे घाबरलेत ह्या असल्या गोष्टी बघून की काय करणार. आणि लव्ह मॅरेज आता विरुद्धच जाणार सगळ्या गोष्टी. लव्ह मॅरेज करताना पण खूप जण विचार करून करणार. बस.
काय सांगशील ताई?
मी आता एवढंच सांगतेय की महिला आयोगाकडून मी बोलते आहे की आत्ताच्या जनरेशननी मुलींनी तर एवढं सेफ्टी राहिलं पाहिजे आणि स्वतःचा निर्णय स्वतः घेतला पाहिजे ह्याच्यामध्ये. म्हणजे खूप काही अशा गोष्टी होत आहेत, पण त्या काहीच कोणाला समजत नाहीये, काहीच होत नाहीये. त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की सगळ्यांनी स्ट्रॉंग राहायला पाहिजे गर्ल्सनी आणि प्रत्येक गोष्टीचा निर्णय हा स्वतः विचार करून घेतला पाहिजे, की जेणेकरून त्यांच्या फॅमिलीला बाहेर कुठे त्रास नाही झाला पाहिजे त्या गोष्टीचा.
असा टोकाचा निर्णय घेऊ नये यासाठी तू महिलांना, म्हणजे ज्या आहेत, ज्या आता दडपणाखाली आहेत, त्यांना काय आवाहन करशील?
त्यांना हेच की म्हणजे की आता मुलींनी एकदम म्हणजे सेफ्टीनी विचार केला पाहिजे की आता जर समोरचं कोणी आपल्याला बोलतंय, म्हणजे फॅमिलीमध्ये जरी आता कोणी लव्ह मॅरेज असेल, ह्या गोष्टी असेल, तर त्यांनी आधी विचार केला पाहिजे. आणि आत्ताच्या जनरेशनमध्ये तर सगळे घाबरलेलेच आहेत की लव्ह मॅरेज कसं करायचं, कुठला मुलगा काय करतो. आधी दाखवतात खूप चांगलं चांगलं, पण सगळं लग्न झाल्यावरती ते त्यांचं दाखवतात की ते काय आहेत, कसे आहेत, म्हणजे पूर्ण टोटली ते वेगळेच असतात. त्याच्यामुळे मला हेच आहे की सगळ्यांनी सेफली राहा आणि स्ट्रॉंगली विचार करा, राहा.
निश्चितपणे आपण बघतोय की राजेंद्र हगवणे यांच्या सुनबाई वैष्णवी हगवणे यांनी हुंड्याला कंटाळून, त्रासाला कंटाळून, सासरच्या त्रासाला कंटाळून जी आहे ती आत्महत्या केलेली होती आणि अशा जे वृत्ती आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा येथील महिला करताना पाहायला मिळत आहेत. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.